श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
जिल्हा नियोजन समिती डीपीडीसीची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षी सगळी योजना चारशे सदुसष्ट कोटी रुपयाची होती. यावेळेला बासष्ट कोटी रुपये वाढवून पाचशे एकोणतीस कोटी रुपयाची योजना या ठिकाणी त्याला आम्ही मंजुरी त्या दिलेली आहे. अतिशय व्यवस्थित अशी चर्चा सर्व लोकप्रतिनिधी आहेत, नवीन सदस्य आहेत, त्यांच्यामध्ये या ठिकाणी झाली. मला वाटतं की आपण तो जिल्हा रुग्णालयाचा विषय या ठिकाणी केला की हा लातूरसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये साडेतीन कोटी रुपये भरून जागा आम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आणि म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. तर सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी केलेली होती, साडेतीन कोटी रुपये आपल्याला भरायचे तर आपण भरा. राज्यामध्ये काय म्हणजे मुंबईला जाऊन जर आपल्याला काही त्याच्यामध्ये करता येत असेल, काही अडचणी पण आहेत टेक्निकल, त्या सॉल्व्ह करायचं तर दोन दिवसात तीन दिवसात त्या सॉल्व्ह करा, मंगळवारी माझ्याकडे या असं अधिकाऱ्यांनी मी सांगितलं. मला वाटतं या आठवडाभरामध्ये हा विषय निश्चित मार्गी लागेल आणि तो मार्गी लावून हे हॉस्पिटल लोकांसाठी आपल्याला कसं त्या ठिकाणी करता येईल, कारण आरोग्याच्या खूप मोठ्या अडचणी या ठिकाणी आहेत. गरीब माणसासाठी हे जे हॉस्पिटल आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आणि म्हणून हा प्रश्न आम्ही लगेच या आठवडाभरामध्ये मार्गी लावू. या या ठिकाणी आज शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, कायदा सुव्यवस्था असेल, काही अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये काही लोकांची तक्रारी या ठिकाणी केल्या, सगळ्या विषयांवर चांगली चर्चा या ठिकाणी झाली आणि बहुतांशी प्रश्न त्या चर्चेतून त्या ठिकाणी आज मार्गी लागलेले आहेत. त्या या बजेटच्या संदर्भामध्ये जवळपास आता आम्हाला पाचशे एकोणतीस कोटी रुपयाचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या सगळ्यांचं एस्टिमेट करून, टेंडर करून त्याचं कार्यारंभ आदेश जो आहे म्हणजे वर्क ऑर्डर जी आहे ती तात्काळ देऊन कामाला आपण सुरुवात करावी. कारण आता आचारसंहिता समोर आहे आणि आचारसंहिता कुठे अडचण येता कामा नये म्हणून सगळ्या सूचना आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला वाटतं की लवकरच महिनाभरामध्ये या सगळ्या तांत्रिक बाजू पूर्ण होतील, बाबी पूर्ण होतील आणि आम्ही कामाला सुरुवात या ठिकाणी करू.